चला, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, आज प्रकट दिन आहे स्वामींचा आपल्या. तर चला, आता आम्ही निघालो, तर दिवसभराचं सुद्धा तुमच्याबरोबर शूट करणार आहे, शूट केलं ते शेअर करणार आहे. आणि चला, आता आम्ही चाललो आता मंदिरात, तिथे गेल्यावर काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळपासून देवपूजा किंवा उमऱ्याला लेप वगैरे लावून तर सर्व काही झालं आणि निवदाचं ताटसुद्धा भरून ठेवलं. तर आता इथं साईडला ठेवलं, तर याच्यात आपल्याला अजून भात ठेवायचा बाकी आहे. तर भात वगैरे ठेवून घेतला का लगेच आपण नैवेद्यसुद्धा दाखवून घेणार आहे स्वामी महाराजांना. तर इथं घरीसुद्धा आपण छानपैकी इथं नैवेद्य दाखवून घ्यायचा. पूजासुद्धा खूप सुंदर झाली. तर चला, सकाळचे कामं वगैरे झाले, बाकी काही शूट केलं नाही. तर देवपूजा तेवढीच तुमच्याबरोबर शेअर केली मी. आणि आता संध्याकाळचं आम्हाला स्वामी समर्थाच्या मंदिरात जायचं आहे. तर हे व्हिडिओ हा आहे आपला प्रगट दिनाच्या दिवसाचा. तर 2 दिवस लेट झाला. मस्तपैकी इथं गुलगुल्याचा प्रसाद करून न्यायचा आहे आम्हाला. तर इथं छानपैकी गुलगुलेसुद्धा करून झाले. तर निघालो आता आम्ही. तर तिथं प्रसाद वगैरे असतो. तर चला, इथं आलो आम्ही मंदिरामध्ये आणि छानपैकी दर्शन वगैरे इथं घेणारे. आता गर्दी तर बघू शकता.
मस्त म्हणाले ना.
लाईटी लाईटी त्याची लाईट लावा ना. चला, तिथं मी दर्शन वगैरे घेतले आणि आत्ता जाणार आहे मी प्रसाद घेण्यासाठी इकडं साईडला. तर बघू शकता काही मुलं येते मागून. तर मस्तपैकी तोपर्यंत फोटो वगैरे काढले आणि छानपैकी इथं. तर चला, आता आपण इथं गार्डनमध्ये जाणार आहे प्रसाद घेण्यासाठी. तर मस्त इथं स्वामींचं मोठं गार्डन आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलं आणि कशी तयारी होती ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आत्ता जेवण करायला जाणार आहे इथं आणि जे जे जेवण करत्या, जेणेकरून आपण गुलगुल्याचा प्रसाद करून आणला, तर तो इथं जेणेकरून जेवण करायला माणसं बसतात तर त्यांना आपण वाटून द्यायचा. तसं आम्ही जेणेकरून अन्नदानमध्ये तर दिलेलं आहे. तर तर त्याच्यामुळं बाकीचं काही नाही. तर हे आज आपल्या हाताने इथं प्रगट दिनाच्या दिवशी प्रसाद वाटला जातो, तर तो आम्ही करून चालवला आहे घरून आणि मस्त आता जेवण वगैरे करणार आहे. तर बघू शकता बारीला इथं बारी लावून इथं जेवण घ्यायची पद्धत आहे आणि खूप छान आपल्या स्वामींच्या इथं शिस्त असते आणि शिस्त पद्धतीत सगळे वागत असतात. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असे लाईन लावून इथं जेवण घेणार आहे.
आहे ना या.
बघू शकता सगळ्यांनी एकसारखी लाईन लावली आणि मस्त आता आम्ही आता थोड्याच वेळात आमचा नंबरसुद्धा लागन आता. चला तर आम्ही आता फायनली आता जेवणाचे ताटं आणले आणि इथं रवा आणि हरभऱ्याची भाजी, मसाले भात असं जेवण होतं. आणि आता मी ताटं वाढून आणले, पण दीदी आणि तिचे पप्पा गेले आता ते, जेणेकरून आपण गुलगुल्याचा प्रसाद करून आणला तो वाटण्यासाठी. तर असंच गोलगोल करून किंवा खुर्शानो माणसं जेवायला बसलेले, तर त्यांना सगळ्यांना आता प्रसाद वाटून ते येते आणि नंतर आम्ही आता जेवायला सुरुवात करणार आहे.
मला वाटलं चालू
चला तर इथं छानपैकी जेवणं वगैरे चालू आहे, काहींचे झाले सुद्धा आणि काही आता जेवते. तर चला आता मी इथं जेवण करायला बसलो आणि मस्तपैकी इथं मस्त जेवणं बसून लोणवर केले आणि छानपैकी वाटतंय.
माणसं जेवतात, यांचं काय चाललंय?
तर भरपूर गर्दी इथं स्वामीच्या मंदिरामध्ये. तर थोड्या वेळ आम्ही जेवणं करून गप्पा मारीत बसलो, पुन्हा परत मंदिरात गेलो. तर इथं भजन वगैरे चालू होतं. तर मस्तपैकी तर बघू शकता मंदिर तर खूप सजवलं होतं, खूप मस्त स्वामीला दिष्ट लागन असं मंदिर सजवलं होतं आणि छानसुद्धा स्वामी आपले महाराज दिसत होते. तर बघू शकता. चला आता मस्त दर्शन झाले आणि आता बाहेर आलो आणि मंदिर बघा किती मस्त लखलखाट करतोय नुसता आणि छानपैकी सजवलंय.
काय नाही बाई, तुम्ही म्हणली त्या बारीला लागल्या, मी नाही पाहिल्या मग कुठं तरी.
आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळामध्ये. तर दर्शन झाले, प्रसाद वगैरे घेतला, प्रसाद वाटला सुद्धा आणि आता छानपैकी आपल्या स्वामी समर्थाचा प्रकट दिन पार पडला. तर बघू शकता अजूनसुद्धा भरपूर गर्दी असे. तर आम्ही आता निघालो, तर 10 10:30 वाजले.
ते बघा सूर्य तिकडं दिसला का?
तर अशा पद्धतीने तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला मी थोडाफार.
तर हे सगळं बाहेरचं दृश्य आहे, तर बघू शकता बाहेर साईडलाच लगेच आता इथं रक्तदान शिबिरसुद्धा होतं. तर अशा पद्धतीचं एक साईडला केलेलं होतं, जेणेकरून गार्डनच्या बाजूला. तर बरेच जण रक्तचे दानसुद्धा करत होते इथं. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. चला तर छानपैकी अशा पद्धतीने लोक खूप निवांत प्रसाद घेते आणि मस्त, जेणेकरून उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळं छान आता बागेत बसून लॉनवर मस्त जेवण चाललं आहे त्यांचं. आमचा प्रसाद वगैरे झाला तर आता आम्ही निघतोय. तर बघू शकता. चला छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे मी. तर चला आपण निघूया आता, घरी गेल्यावर बोलूया. चला तर दर्शन घेऊन आम्ही आलो मंदिरातून आणि ते सुद्धा तुमच्याबरोबर मी काय काय शूट झालं ते शेअर केलं. तर कशा पद्धतीने प्रकट दिनाचा सोहळा होता. तर चला छानपैकी दर्शन झालं, प्रसाद वगैरे घेतला. आत्ता आम्ही 10:30 वाजता घरी आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.